ग घराचा विषय आहे आणि मा मागण्याचा काय राजेंद्र साळवी सरांनी एक एक घोषणा के सांगितल्याबद्दल आम्ही त्यांच्या म- आभारी आहे. घराच्या, शेतीच्या घरे नावं करून द्यावं.
अ, मागासवर्गीय लोकांची घरं नावावर करण्यासंदर्भात आणि दुसरा विषय म्हणजे अ, शेतकऱ्यांना भूसंपादन मिळलं पाहिजे. अ, गेले बावीस दिवस झाले आम्ही आंदोलनामध्ये इथं बसलेलो आहे. अ, गायरान जागेवरतील घरं लोकांची नावावर करण्यासंदर्भात आम्हाला आश्वासन दिले. सात तारखेच्या बैठकीमध्ये आम्हाला सांगितलेलं आहे की अठरा एकोणीस तारखेला मोजणी येईल. चौदा तारखेला अ, भूमी अभिलेखची लोक येऊन मोजणी, पी एम आर डीवाले येऊन मोजणी वगैरे करून गेलेत. आणि आम्ही इथे फक्त आमच्या मागण्या एवढ्याच आहेत की मागासवर्गीय लोकांची घरे नावावर झाली पाहिजे. आमच्या जर मागण्या पूर्ण झाल्या नाही तर आम्ही शासनाला आता आव्हान देतो की आता आम्ही इथे फक्त बावीस दिवस झाले ठिय्या आंदोलन करतो, पण आता ठिय्या आंदोलन न करता आम्ही सोलापूर हायवेचा रस्ता रोको आंदोलन हा आम्ही करणार आहोत. ही आमचा पुढचा इशारा असेल. तर शासनाने आमच्या सांगितल्याप्रमाणे आम्हाला जसं पत्रव्यवहार केले त्या पद्धतीने त्यांनी आमच्या मागण्या पूर्ण कराव्या, अन्यथा आम्ही रस्ता रोको आंदोलन अ, उद्या परवापासून तीव्रतेने आम्ही करणार आहोत.